ते सत्प्रेरणाच नसे जर मुळे निधेच्या सांगोस काय उठविणे.
आणि मग या ठिकाणी आमंत्रण आमंत्रण दिल्यानंतर मामाच्या आमंत्रणाला कोणीही त्या ठिकाणी नाही म्हणत नव्हतं. मग असा कार्यक्रम चाललेला होता.
मंडळी येऊन मामा प्रते सर्व वर्तमान सांगते, मामा मुखे शब्द उच्चारते यास पोटात कळ.
आणि मग या ठिकाणी ती आजारी होती, ती पुन्हा मामाच्या दर्शनासाठी आलेली आहे. हे पुढं काय सांगत आहेत?
ग्रंथी दास बोधे मूर्ख लक्षण याने मोड पडत मूर्ख लक्षण जगात त्याहून मूर्ख विलक्षण जे संकटास आमंत्रिते.
आणि मग माणसं सांगून सुद्धा ऐकत नाही संताचं. जर सांगून जर नाही ऐकलं ना तर त्याच्या मागं संकट लागलं म्हणून समजायचं म्हणे. तर जे असणारं जे शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, जे संत सांगतात ना ते ऐकायचं. जर विरुद्ध दिशेनं गेलं ना तर संकटात सापडलो आपण असं समजायचं.
दोन रोगाने धारे ध्यान मागून घ्याव्याचा प्रवाद तथापि तोची मागती हातभाग काय म्हणावे या पामरा.
आणि मग माणसं काय करत, सांगितलेलं ऐकतच नाहीत, उलट्या दिशेने चालतात. आता समजा या ठिकाणी रायगाव आहे, इकडं तर गेलं तुम्हाला रायगाव कावाशी गावन, या शास्त्रानं सांगितलेलं नियम ऐकायचं. जर नाही ऐकलं आणि उलट्या दिशेनं गेलं ना तर त्या ठिकाणी त्याचं सार्थक होणारच नाही.
पुढे शंकररावाचे कर कर उद्भवे पोटदुखीचा आजार, नाना औषधे उपचार शस्त्रक्रिया हे झाले.
आणि मग त्या ठिकाणी शंकरराव सुद्धा आजारी पडलेले होते, त्यांचं त्या ठिकाणी ऑपरेशन सुद्धा झालेलं होतं.
अनेक उपचार.